परमेश्वर आपल्या हृदयाच्या गाभारी त्या.
शुभ सकाळ मित्रांनो, रामकृष्ण हरी. तर आपल्या चॅनलवरती सकाळी स्वागत आहे आणि आता सकाळचे वाजलेत नऊ आणि आम्ही चाललो आहे आता नड नादावड्या गावात. प्रथमदा वगैरे आलेत तर तिकडे जातोय इथे आशिषच्या इथे आणि त्याच्यानंतर मी आणि आशिष वगैरे इथून जाऊ नादवड्यात, कारण का तिकडे आषाढी एकादशी असल्यामुळे तिकडे वारी वगैरे असते आणि मंदिरात कार्यक्रम असतो. तर आता इथून जाऊ, पण पाऊस वगैरे बरे आज खूप आहे, म्हणजे आता थोडा वेळ थांबला आहे, सकाळपासून पाऊस खूप आहे आणि रात्रभर पण पाऊस खूप पडत होता. तर आता मी आणि आशिष निघू. आशिषची पण तयारी झाली आहे, माझी पण झाली आहे. तर डायरेक्ट जाऊ दादाच्या.
अरे आम्ही अजून तयार नाही.
अरे काय तुम्ही तयार व्हा लवकर. हे हे
हे आता भिजू दिलं आता.
इकडून दिंडी येत आहे आणि अजून आमची तयारी झाली नाही इकडच्या लोकांची सगळ्यांची. त्यांची तयारी होणार तेव्हा ना. ऋषी तयारी कर चल. हे बघ इकडे दिंडी आली बाबा.
हा नॅचरल भाई, नॅचरल म्हणजे बघ आपण कसं नॅचरल ठेवलं.
आता अशी एकदम परफेक्ट वाटतोय. हा हा या तयारी काय होणार नाही रे तुमची लवकर.
नाही.
आशिष एकदम परफेक्ट आलाय बघ.
आपला असंच असतं विषय, आपला विषय.
ये ऋषी चल आपण फोटो काढूया. आज
रामकृष्ण मंडळी, आता आम्ही आहोत नाधवडे गावात, म्हणजे माझ्या गावी आलेले आहेत शुभम आणि आशिष वगैरे सर्व आलेले आहेत. आता आम्ही आषाढी एकादशीचा कार्यक्रम आहे, दिंडी आहे, तर तो सो तुम्ही शुभम तर तुम्हाला दाखवेलच. आज तुम्ही बघा, म्हणजे पूर्ण दिंडीचा अनुभव घ्या तुम्ही, गावी कशा प्रकारे दिंडी साजरी केली जाते.
तुमचा फोन आलाय. अर्णव आज ह्यावेळी आला नाही, तर तो मुंबईला आहे. जरा ब्लॉग मध्ये दाखव अर्णव, ब्लॉग बघ ब्लॉग.
अरे वा, न्यूली शर्ट घातला अर्णव.
ओ हो
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे हरे राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
दर्शन मात्रे मन ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
आता सवाडी माते मातेच्या मंदिरातून अ, आरती वगैरे झाली आणि इथे आता दिंडी चालू होईल. इथून मंदिराच्या गोल दिंडी होईल, नंतर मग दिंडी तशीच पुढे जाईल.
सर्वांनी लाईनीत राहा. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
हॅलो, सरदारवाडीतल्या सर्व दिंडी मंडळाने पुढे यायचं आहे. हॅलो, सरदारवाडीतल्या सर्व दिंडी मंडळाने पुढे यायचं आहे. सर्वात पुढे, सर्वात पुढे.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
इथून दिंडी खरी चालू होणार.
टिकवून टिकवून ठेवतो, देवराजे टिकवून ठेवतो, भक्ती महात्मा टिकवून ठेवतो, भक्तीला सुगुणित करतो, स्वतः आनंद. परमेश्वर आपल्या हृदयाच्या गाभारी त्या वारकऱ्याला जागा देतो आणि असा वारकरी मित्र हो खऱ्या अर्थानं या कलियुगातील भाग्यवंत असं मी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. म्हणून पुन्हा एकदा सांगू इच्छितो, भाग्यवंता घरी भजन कीर्तन त्याची वाट पाहतो रघु. छत्रपती शिवरायांनी सुद्धा सकल संतांचा संस्कार संपन्नतेच्या आदर्शाची कास या सगळ्यांनी मित्रांनो जे करून ठेवलंय, युगे युगे हे अभंग अजरामर आहेत. पंडित भीमसेन जोशी यांना सुद्धा विसरून चालणार नाही. माझे माहेर पंढरी.
ह्या साईडने पण एक दिंडी येते, म्हणजे तिकडून एक तिकडे पालखी येते तिकडून त्या साईडून, आणि या साईडून पण येते. म्हणजे दोन्ही आता इथे एकत्र नाही, इकडे पण आहेत.
रखुमाई रुसली
इकडे आमच्या पोरांचं फोटो सेशन चालू आहे. तर आता एकत्र येतील सगळ्या दिंड्या, एकत्र होतील, त्यानंतर डायरेक्ट मंदिराकडे जातील.
त्याला पाठवलं फुकट तुम्ही विमान बसायला.
मी देवाचा विठ्ठल माझा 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 माझा. लेडीज वगैरे सगळ्या म्हणजे दिंडीमध्ये सामील आहेत. तर आपण या यांना विचारूया की तुम्हाला कसं वाटतंय, तुमच्या गावामध्ये दिंडी आली आहे आणि तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला छान वाटतंय, मस्त वाटतंय, मजा येते.
हा, तुम्ही मुंबईचे का गावचे?
मुंबईचे.
मुंबईवरून खास स्पेशली तुम्ही आला?
खास आज त्याच्यासाठी स्पेशल.
Okay okay. तुम्ही किती वर्ष झाली की इकडे वारीला तुम्ही या दरवर्षी येता की कधी कधी येता?
आम्ही तीन वर्ष झाली कंटिन्यू येतोय.
Okay okay.
अंतर ठेवा, मग नाचायला भेटेल.
दिंडीमध्ये अजून एका मा- एका माताजींना विचारूया की तुम्ही या दिंडीमध्ये किती वर्ष झाली अजून सामीला म्हणजे हे तिसरं वर्ष.
हा, हे तिसरं वर्ष आहे. तिसरं वर्ष.
ओके, तुम्हाला कसं वाटतंय की ओके पंढरपुरात आल्यासारखं?
खूप मस्त, खूप आनंद वाटतोय. खूप असं असं पंढरपुरातच आहे असं वाटतंय. हा, रुक्मिणी आमच्या बरोबर आहे, विठोबा आमच्या बरोबर आहे.
बरं.
खूप छान, खूप छान.
तुम्ही या या इकडे नाधवडे गावामध्ये किती वर्ष झाली वारीला येता?
गेली सात आठ वर्ष.
सात आठ वर्ष झाली. वारीचा तुमचा अनुभव काय आहे तरी?
वारीचा म्हणजे असा एकत्र मेळावा असं कुठे आमच्या सिंधुदुर्गात नाही.
बरोबर.
बाळ गोपाळापासून सगळे आनंद लुटत असतात.
हा
खरी भक्ती बघावी, खरं पंढरपूर बघावं तर आमच्या नादवड्यात, कळे की नाही?
हा. आणि तुम्ही पंढरपूरला दरवर्षी जाता,
होय होय, आज माझं आयुष्य गेलं पंढरपुरात.
तिकडचा काय अनुभव आहे म्हणजे पंढरपूरच्या वारीचा तिकडचा आता?
पंढरपुरात वैकुंठात गेल्यासारखं, जो किती वैतागला तरी तो वैकुंठात गेला तर आनंद आहे.
बरोबर. बोला तुम्ही. अजून आता तुम्ही म्हणजे आता सकाळी आलात की म्हणजे कधी आलात इकडे?
आम्ही आठ वाजता सकाळी आलेलो आहोत, तर रात्री बारा एक वाजता जाणार.
ओके ओके चल.
तो सर सगळे कानडे बुवा.
अं, का- काका तुम्ही इथे म्हणजे पा- पा- वारीला फर्स्ट टाइम येत आहे की आज या वर्षी आधी पण आला?
नाही, फर्स्ट टाइम आलो.
फर्स्ट टाइम आला. कसं वाटतं इकडे वारीला?
अतिशय सुंदर वाटतं, पंढरपूर अवतरल्यासारखं वाटतं.
आणि तुम्हाला विठ्ठलाबद्दल या भक्तीचे काय अनुभव आहे तुमच्याकडे?
मी स्वतः भजनी बुवा असल्यामुळे मला अनुभव सर्वांपेक्षा जास्त आहे.
चांगला. आणि आमच्यासोबत बंडादा पण आहेत आणि बुवाका पण आहेत. तर हे फर्स्ट टाइम आले. बुवा बंडादा तर आमच्या गावातलेच आहेत, नादवड्याच्या गावचेच आहेत आणि त्यांनी खास स्पेशली बोलावलंय. तर एक आनंद, दिंडीचा आनंद एक वेगळा असतो आणि या आनंदात
पण तो स- वेळ आली नाही, त्याच्यामुळे सुधीर नकाशे यांनी आमंत्रण केलं, बंट्याने आमंत्रण केल्यामुळे इथं तरी आपण दिंडीमध्ये समाविष्ट ह्या हेतूने आपण इथे आहोत.
बरोबर.
खांद्यावरी विना घ्या, मुखान विठ्ठल गाऊया, नाचत पंढरी जाऊया.
जाऊया.
हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावरी विना घ्या, मुखान विठ्ठल गाऊया, नाचत पंढरी जाऊया.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली.
हे आमचे इथे मंडळी आहेत, हे आमचे मंडळी. हे हाय करा. आमचे वारकरी, दिंडी वारकरी, दिंडीतले वारकरी.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम.
तुम्ही नाधवडे गावाचे रहिवासी आहात, तर तुम्हाला तुमच्या म्हणजे वाडीतून ही वा- दिंडी जाते, तर तुम्हाला काय वाटतंय?
नाही, खूप छान वाटतंय. आम्ही आता गेले दोन वर्ष येतोय इथे वारीला आणि हा वेगळाच अनुभव आहे, तो तुम्ही प्रत्येकाने येऊन अनुभव.
ओके. असा पावसाचा आगमन झालं आणि सगळे दिंडीतले वारकरी आपल्या भजनामध्ये, आपल्या भक्तीमध्ये एक दंग होऊन भक्तीचा आनंद घेत आहेत, या दिंडीचा आनंद घेत आहेत. सगळ्यांनी छत्र्या ओपन केल्या, पाऊस पण आलाय. पाऊस इलो, पाऊस इलो, पावसाचं आगमन आणि दिंडी.
काय आणलास तुम्ही? आता मोबाईल ठेवशाल.
अरे शॉट घ्या रे. आणि आमच्या आशिष कोकाटे झेंडा घेऊन नाचवताना, वा मस्त रे.
मला सवय, मग तीन वर्षापासून सवय आहे.
तीन वर्षापासून सवय आहे आशिष का, तीन वर्षापासून झेंड्याची सवय आहे. आणि इथं पाणी म्हणजे रस्त्यावर पाणी आलंय. तुकाराम माऊली तुकाराम. हा पंढरी
पांडुरंग हरे पांडुरंग हरे आणले पांढरी मग वैकुंठ नगरे, आधी रचिले पांढरी मग वैकुंठ
नगरी.
विठ्ठला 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 ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम बेटपडाच्या पारी नामा भजन करी नामा भजन करी. आता पंढरीला जाऊया चला, आता पंढरीला जाऊ चला.
नाचत पंढरीला जाऊया चला. पाऊस पडला चिखल झाला, पाऊस पडला चिखल झाला. चंद्रभागेला आले पूर, चंद्रभागेला आले पूर,
आले पोर बाहेर माझे पंढरपूर, चंद्रभागेला आला पोर बाहेर माझे पंढरपूर.
नाचत पंढरीला जाऊ चला. पाऊस पडला चिखल झाला, पाऊस पडला चिखल झाला, पाऊस पडला चिखल झाला. बिल्लारीचा विना, बिल्लारीचा विना, बिल्लारीचा विना. पाऊस विठ्ठल विठ्ठल म्हणा, विठ्ठल विना मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा, विठ्ठल म्हणा. हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावरी विणा घ्या, पंढरीला जाऊ चला. रुक्मिणी म्हणते पण पुंडलिक म्हणते बाला.
रुक्मिणी म्हणते धाव विठोबा मोबाईल माझा भिजाला, रुक्मिणी धाव विठोबा मोबाईल माझा भिजाला.
पंढरीला जायचं आलंय माझ्या मने ग, कोण कोण येत आहे सांगा साऱ्या जणी.
आलंय माझ्या मनी ग, कोण कोण येत आहे सांगा साऱ्या जणी.
पंढरीला जायचं आलंय माझ्या मने ग, कोण कोण येत आहे सांगा साऱ्या जणी ग. पंढरपुरात माझा पिता निरोप त्याचा आलाय आता.
पंढरपुरात माझा तुका
माऊली तुकाराम. ओम ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम.
दुसरी दिंडी म्हणजे दुस- पाठून एक दुसरी वारी होती ती, त्याच्यात आम्ही सहभागी झालो आता सगळेजण. ही ही एक जी वा- ही वारी ही दिंडी होती म्हणजे ही एक ग्रुप आहे, हा पुढे गेलाय आणि हा दुसरा, आणि ह्या आमच्या वाडीतली दोन पोरं. ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा. विठोबा रखमाई मंदिर नांदवडे या इथे आता सगळे भक्तजन आलेत, म्हणजे सगळ्या दिंडी सगळे वारी वगैरे सगळे एकत्र सगळे आलेत. आणि ही तळी आहे, ते दादा. हा, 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 हा. वा वा कडक.
या ठिकाणी उपस्थित होताना दिसत आहेत पालकर बुवांचं
ए, सोड सोड सोड.
हार्दिक स्वागत करतो. पालकर बुवाबरोबर सकुटुंब अभिनंदन झालेला असतो.
स्वामी समर्थ जय जय स्वामी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. Sorry sorry. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. ही झरा झरा आहे म्हणजे पाण्याचं तळी आहे आणि इथे सगळे भाविक जण इथे पाणी प्यायला येतात.
नाधवडे गावठाण आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येने गेली चार पाच वर्ष या ठिकाणी मोठ्या संख्येने सर्व भाविक
हे बघा, हे इथे इथे झरा आहे
या साईडचं जे पाणी आहे, या साईडला जो झरा आहे तो रुक्मिणीच्या पायातून येतोय आणि ह्या साईडचा जो झरा आहे तो विठ्ठलाच्या पायातून येतोय.
या सिंधुदुर्गातील, त्याचप्रमाणे रत्नागिरी राजापूर पासून सर्व वारकरी मंडळी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहते.
आणि इथून ही तळी आता भरलेली आहे. नाहीतर आपले जे वारकरी आहेत ते इथून पाणी पितात.
खरं म्हणजे हे आमचं भाग्य आम्ही समजतो सिंधुदुर्गवासियांचं.
आता पाणी असं
कारण काय
आणि वर्षाचे बारा महिने
वरती आलंय, वर्षाच्या बारा महिने हे पाणी असतं.
प्रत्येकाला जाणं शक्य होत नसतं.
पाणी असतं. ती आता मंदिरामध्ये आली आहे आणि आपल्या जागेवरती आपल्या जागेवरती बसली. त्याच्यानंतर आता हे सगळे सगळे दर्शनासाठी लाईन आहे. हे विठ्ठल रखुमाईचा जो मेन गाभारा आहे आणि हे सगळे भक्तजन इथे ही लाईन आहे, जी पूर्ण लाईन आहे ती सगळी दर्शनासाठी थांबली आहे. इथल्या ह्या मराठी शाळा म्हणजे ही केंद्र शाळा आहे मराठीची.
ही जुनी आहे आणि नवीन
हा ही नवीन बांधलेली आहे. तर इथे सर्व भाविकांना प्रसादीची व्यवस्था केली आहे आणि हे मंदिर आहे आणि साबुदाणा खिचडी आणि चहाची व्यवस्था मंडळाने केली आहे.
साबुदाणा खिचडी आणि चहा.
हे सगळे भक्तजन प्रसादी करतायत आणि आम्ही पण आता जस्ट जातो आधी प्रसादी करतो, कारण भूक लागली आहे खूप. चहा आणि साबुदाणाची खिचडी. चला, हे इथे सगळे लेडीज सर्व भक्तांना प्रसादी वाटतायत. ठीक आहे. आणि हे आमचे भक्तजन.